मग आमच्या गणपतीकडे पिंडदान केलं जातं. पण हां, लग्न कोणचे जमत नसेल तर ते आणि मुलं मुलं होत असेल तर असं.
लग्नात सगळ्या लोकांचे लग्न जमत नाही, कोणाला बाळ मुलं होत नाही त्यांना. म्हणजे गणपती तो शिवाजी महाराज.
तर शिवाजी महाराजांच्या ह्याच्यात.
हम्म.
त्याच्यानंतर त्याची कर्तबगारी बघून शिवाजी महाराजांनी त्याला मालडी हे गाव आंदण दिलं.
ओके, मालडी मालडवण मालडी.
मालडी, मालवण मालडी.
Okay.
हां.
Hello Goa and welcome back to my channel Goan Explorer. तर आता आमी आसा महाराष्ट्रा देवगड खवळे गणपती पळोवपाक आमी येयल्ले आसा. सो हांगच्या गणपतीची हिस्ट्री जी आसा ती तिनशे वीस वर्सां पर्यंत चालू आसा. पेशवे कालीन पर्यंत सून ही हिस्ट्री ह्या गणपतीची चालू आसा. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड हेतून ह्या गणपतीचें नांव आसा आनी गणपतीची खूब रुपां आसा. आनी मेन म्हटल्यार ह्या गणपती मागणेचो गणपती म्हटलेलो जाता. सो हेका गण ह्या गणपतीक मागणेचो गणपती कित्याक म्हटलेलो जाता हेजे फूल डिटेल हांव इन्फॉर्मेशन तुमकां दितलो. आतां आमी आसा देवगड तालुका जिल्हा सिंधुदुर्ग. गणपतीचें दर्शन घेवपा आयिल्ले आसा आमी. सो चला या आमी मुखार या. आतां हें एक मंदीर आसा हांगा, विठ्ठल रखुमाई मंदीर ह्या फाटल्यान आसा तें. सो ह्या ती पार्किंग मंदिरा कडली. सुंदर अशें मंदीर आसा विठ्ठल रखुमाई. चला तर आमी मुखार या खवळे गणपती कडेन. सो विठ्ठल रखुमाईचें दर्शन घेतल्या नंतर तुमी खवळे गणपती कडेन वचपा जाता. सो खवळे गणपती हो एक मंदिरान असो ना, तो एक घरान आसा. आनी आतां मुखार वचून पळोवया. खवळे महागणपती भक्तांचे स्वागत करतो. तीनशे वर्सां तीनशे चोवीस वर्सां पूर्वीची प्रथा परंपरा. खवळे गणपती कडेन आमी पावले आहा. सो हेका मांगणेचो गणपती सुद्दां म्हटलेलो जाता. सो डिस्क्रिप्शना भितर ह्या प्लेसीचें लोकेशन आसतलें किंवा तुमच्या गुगल मॅप्सा भितर सुद्दां खवळे गणपती म्हणल्यार देवगड हेजें लोकेशन इजिली मेळटा. आनी म्हाजे डिस्क्रिप्शना भितर इन्स्टा I D आनी फेसबूक I D सुद्दां आसतलें. सो ते सुद्दां तुमी लिंक लिंका थ्रू म्हाका फॉलो करात. सो thank you. आनी तुमकां हो व्हिडिओ स्कीप करनाकात, फास्ट रन करनाका, फॉरवर्ड करनाका, फूल व्हिडिओ पळया. खुबश्या लोकां कडेन हो व्हिडिओ पावनी आनी गोंयच्या लोकांनी लोकांक हेचो फायदो जावनी ह्या गणपतीचो. जेंचे नवस आसा किंवा कोणाची मागणी आहा तांकां येवन हांगा माग घालुनी आनी मागण्यो पूर्ण जावनी. सो thank you. आमच्या मुखार आसा गणपत दत्तात्रय सर खवळे.
खवळे.
आनी सर, ते गणपतीची काय हिस्ट्री आहे, कसं काय ते मला आम्हाला सांगा.
आम- आम्ही मूळ खानदेशचे, प्रभुवंशीय.
ओके ओके
आमचा पूर्वज व्यापारानिमित्त गोव्याला आला.
ओके.
मार्शलला त्याने अ, वस्ती केली.
Goa marshal.
Marshal, हां, गोवा मार्शलला.
Okay
आणि तिच्या सोळाशे सालामध्ये गोवा अ, शिवकालीन पर्व सुरू झालं.
ओके.
त्या शिवकालीन पर्वामध्ये आरमारावर ते त्याच्या अ, सरदार म्हणून तो म्हणजे तांडेल म्हणून वावरत होता शिवाजी महाराजांच्या ह्याच्यात.
छत्रपती शिवाजी महाराज. हं.
त्याच्यानंतर त्याची कर्तबगारी बघून शिवाजी महाराजांनी त्याला माळली हे गाव आंदण दिलं.
ओके, माळली. हं.
माळली, मालवण माळली.
मालवण माळली. ओके
हां. त्याच्यानंतर आमच्या पूर्वजांनी तिथे मंदिर बांधलं नारोबाचं.
ओके
आमचा नारोबा आणि सातेरी ही आमची कुलदेवता.
ओके
आणि तिथे हा असाच गणपती एक छोटा आहे.
ओके
आणि त्याच्यानंतर पावसाळी ती गुलाब जातीची जहाजं इथे नांगरली जायची.
ओके.
आणि त्यावेळी त्याला हा एरिया आवडला.
हं.
आवडल्याच्यानंतर त्याने मग इथे राहायचं ठरवलं. मग त्याने तिथे अ, तो राहायचा, पण त्याला मूलबाळ नव्हतं.
ओके. हं.
त्याचं नाव भीस तांडेल होतं.
ओके. हं.
आणि मग तो गणपतीला त्याने साकडं घातलं की मला पुत्ररत्नाचा लाभ अ, होत नाही.
ओके.
मग त्याने अ, दृष्टांत दिला स्वप्नामध्ये की तू अशा प्रकारे माझं अ, उत्सव साजरा कर एकवीस दिवसाचा मधुर.
पुत्र होत नाही. हं. गणपती. हं.
त्याप्रमाणे त्याने केलं.
ओके.
केल्याच्यानंतर त्याला एक मुलगा झाला. त्याचं नाव गणपतीचा प्रसाद म्हणून त्याने गणोजी हे नाव ठेवलं.
हं. गणोजी.
गणोजी. मग गणोजीला अ, चार मुलगे, आमची चौघांची फॅमिली.
हं, हं, हं.
एकोणीसशे चौतीस सालात मग त्यांचं मूळ घरामध्ये झाल्यानंतर ते लोक बाहेर गेले.
हं.
बाहेर गेल्याच्या नंतर त्या लोकांनी आम्हाला अ, दोन नंबर आम्ही, मग हा उत्सव गणपती सगळा आमच्या ताब्यात राहिला.
ओके. हं.
आणि पण त्यांनी अटी घातल्या माझ्या पूर्वजाने की ज्यावेळी काय असेल त्यावेळी मी तुम्हाला तुमच्या दारावर पाय लावेल, त्याप्रमाणे तुम्ही आलं पाहिजे.
हं.
आणि त्यावेळी त्याने नंतर खर्च गणपतीचा मग त्याने आम्हाला जमिनी सोडल्या आणि बोलला त्यातून उत्पन्न घेऊन तुम्ही गणपतीचा खर्च करायचा.
हं, हं, हं. हां. ओके. हं.
आता माझी नववी पिढी कार्यरत आहे.
ओके.
नववी, दहावी, अकरा बारा पिढी आहेत.
पण तुम्ही इथे इकडेच असता राहायला की?
हो, इथेच इथेच वरती.
ओके. पण सगळे I family येतात गणेश चतुर्थीला?
हो हो, चारही चारही जणांच्या फॅमिली येतात.
ओके.
आता चार जणांच्या आज आमचं अ, ललित आहे. ललिताला आता मी अ, चार वाजता जैन पूजा म्हणून म्हणतो त्याला, म्हणजे ते चारही भावांचे फेट्यांची पूजा करतो.
हं.
आणि नंतर रात्री मग त्यांच्या खामकाट्या सजवतो.
ओके, तसं आहे.
प्रत्येकाचा अवसार, अ, चौघांचे चार अवसार आहेत.
अवसर येतात. ओके.
हां, त्यांचे खामकाटे ठरवतो.
हं, हं, हं.
आणि हा गणपती वंशवृद्धीचा आहे असं म्हणजे म- लग्न आणि मुलं याच्यामध्ये जास्त.
हं.
पण हां, लग्न कोणचे जमत नसेल तर ते आणि मुलं मुलं होत असेल तर असं.
लग्नात सगळ्या लोकांचे लग्न जमत नाही, कोणाला बाळ मुलं होत नाही त्यांना. म्हणजे गणपती तो तुम्ही तयार करतात हातामध्ये, त्याला कसं काय किती दिवस लागतात?
हो. नाही, त्याला मळ्याची माती आहे, साधी माती आहे.
साधी माती, चिकण माती नाही.
हां, नाही, शेतातली माती.
शेतातील माती तुम्ही काढतात.
नारळी पौर्णिमेला आम्ही आशान बसवतो, त्याचा धड बनवतो नारळी पौर्णिमा.
ओके. हं.
श्रावणातली संकष्टी येते त्यावेळी डोकी बनवतो.
ओके.
एक रूढ परंपरा अशी आहे की आमच्या देवघरामध्ये एक पितळीचा गणपती आहे, तो मग त्या दिवशी पूजेला बसवायचा बाहेर आणून.
हं. हो.
उपाध्याय आमचा येणार, पूजा करणार आणि वाडीतील लोकं तिथे सगळी पूजा करतात.
हं, हं.
म्हणजे तिथपासून आमचं देवपण सुरू झालं घरामध्ये.
ओके.
आणि आमच्याकडे गोकुळाष्टमीचा पण कार्यक्रम होतो. मग गोकुळ काल्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही हात बनवतो.
हं.
त्याच्यानंतर अमावस्या येते. अमावस्येला आम्ही हां स्टेप स्टेप जसं त्या करत आला तसं करतो.
सो प्रत्येक सणाला एक एक तुम्ही गोष्ट करत जातात गणपती स्टेपमध्ये गणपती.
मग अमावस्येला प्रथा आहे, प्रथा रूढी प्रथा.
सो ही प्रथाच आहे. प्रत्येक दिवसाला प्रत्येक.
मग हे करतो अमावस्येला मुकुट आणि दागिने.
हं. हं.
पहिल्या दिवशी तुम्हाला आमचा गणपती रंगवलेला मिळणार नाही.
ओके.
दागिने आणि मुकुटांना सोनेरी कागद लावतो आणि सफेद चायना आवडतो.
हं. ओके.
तिथून उठवायचा, बनवतो तिथून आणि सेंटरमध्ये आणून ठेवायचा आणि सोंडेवर लाल पट्टा द्यायचा आणि नंतर जागेवर नेऊन बसवायचा.
हं. हं. ओके. हं.
जागेवर बसवलं त्याला डो मंडोळी काढायची डोळे फक्त आणि त्याची प्राणप्रतिष्ठापना करायची.
हं.
आमचा उंदीर दुसऱ्या दिवशी बसतो बसतो हां, त्याच्यामध्ये पण एक प्रथा होती पूर्वी, भोमाची पूजा म्हणून.
उंदीर दुसऱ्या दिवशी बसतो. हं. हां.
आमचे सगळे खवळे तिथे ओहोळ आहे, आमदार गोगट्यांची बाग आहे, तिथे ते पूजा करायचे.
हं. ओके. हं.
म्हणजे मटणी दारू जेवण.
हां, मटण. हं.
तुझं कोणी तुम्ही जर समजा पिणारे नसलात तर तो पिणार आहे त्याच्या ग्लासात बोट घालायचं आणि जिभेला लावायचं म्हणा.
हं. हां, तसं आहे.
आणि इथे फक्त एक भाचा राहायचा, तो टायमिंग असायचा ठरलेला त्यांचा, बा बारा वाजता तिथे कोंबा कापणार, मग बारा वाजता हा उंदीर इथे बसवणार आणि कलर कामाला सुरुवात.
हं. हां. हां, तसंच त्या टाईमला.
दुसऱ्या दिवशी मग आमचा कलर कामाला सुरुवात पाचव्या दिवशी पूर्ण करतो आणि पाचव्या दिवशी पूर्ण होतो गणपती न हां, कलर काम वगैरे पूर्ण होतो.
ओके. हं. म्हणजे गणेश चतुर्थीच्या पाचव्या दिवशी म्हणतात तुम्ही. अ, गणेश ओके. हां, तसं आहे. हं.
आणि त्याच्यानंतर शेवटला जा जातेवेळी त्याला टिपके देतो तोंडावर.
हं. हं.
म्हणजे पूर्वजांचं म्हणणं असं की तो रागातापाने जाऊ नये, अगदी सौम्य म्हणजे हलक्या रूप ह्याने मनाने जावं त्याचा, म्हणून ते टिपके दिलं जातं, असं त्याच्यामागचं वैशिष्ट्य आहे.
ओके. हां, तसं आहे. ओके. आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव कसं त्यांचं?
हां, कारण कसं होतं, आपल्या भारतामध्ये कुठच्याही गणपतीला गणपतीसमोर पिंडदान केलं जात नाही.
हं. हं.
मग आमच्या गणपतीकडे पिंडदान केलं जातं, म्हणून नेमका बुका हे केलं.
हां, असं पण आहे.
हा आला.
रेकॉर्डमध्ये आणि तीन अवतारामध्ये तुमचे गणपती एकवीस दिवस.
हो हो, आमच्याकडे म्हणजे मूळ पुरुष आमचा जो बीज तांडेल होता एक, त्याचा मोठा पिंड असतो.
हं. ओके.
मग त्याचे चार मुलगे, चार पिंड, मग त्या चारांची जी पिल्लावळ आहे, हां, त्याच्यामधले कोण कोण गेले आहेत त्यांचे पिंड.
हं. फॅमिली पुरी, पूर्ण फॅमिली.
अख्खं आम्हाला केळीचं पान लागतं.
आत्तापर्यंत आतापर्यंत केवढी फॅमिली झाली? किती अ, पिळगी पिळगी?
आता म्हणजे आम्ही दोन नंबर आहे आमचा पूर्वज.
हो. हो.
माझ्याच घरात पंच्याहत्तर ऐंशी लोक आहेत.
हां.
आम्ही म्हणजे माझे वडील धरून तीन भाऊ, तिनामध्ये आम्ही दहा होतो.
ओके. हां, हां, हां.
दहामध्ये आता वाढत चाललेले आहेत असं.
ओके. सो पिळगी खूप लांब होतं.
आणि बाकी गोव्यातून त्याला हाक मारा, तो बघायचं ते ख्याती आहे त्याची.
नाही, आम्हाला आम आमचं हं, आमच्या घरातील पूर्ण झाला ना, तर त्यासाठी आम्ही इकडे आलो.
हां, ते
सो हे होत्या आमची इकडे शिवकालीन अशी प्रथा या गावातील.
आहे.
तर thank you तुम्हाला इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल.
हो.
आणि खूपशे लोकांनी इकडे येऊन या गणपतीचे दर्शन घेऊन आपले नवस घालून आपली जी मनातील हे आहे ते पूर्ण करावे.
धन्यवाद. हो, घ्यावा घ्यावा घ्यावा. मनोकामना पूर्ण करून घ्यावी त्याच्याकडे.
Thank you sir.
हो, त्याच्यात.
हो, माझ्या फाटल्यान जो तुमी बीच पळयतात तो देवगड बीच. ह्याच बिचार त्या गणपतीचें विसर्जन केल्लें जाता. एकवीस दीस गणपती हो पुजलो जाता. एकवीस दिसान हो तीन रुपान हो गणपती तुमकां दिसता, जे तुमी व्हिडियोन पळयले आसतले. Limca book of world record हेतून तेंची ह्या गणपतीची नोंद आसा. कित्याक काय म्हणून तीन रुपान हो गणपती दिसता. खुबशे गोंयच्यान महाराष्ट्राच्यान लोक हांगा आपलो नवस घालपाक हांगा येता. नवस म्हटल्यार वीश आपली घेवन येतात की आपल्या भुरगीं बाळां जावनी, कोण आपल्या लग्न जावनी म्हणून हांगा येतात आनी तेंच्यो वीश सुद्दां हांगा कंप्लीट जाता आनी मागीर ते नवस फेडपाक मागीर परत हांगा येवन दर्शन घेतात आनी चार लोकांक घेवन येतात. सो तुमी सुद्दां हांगा लोकांक घेवन लोकांचे तुमच्या वाटेंतल्यान बरें जावनी. आनी ज्यो हांगा एक अशी वेगळी प्रथा की वीश जी आसा, तुमची मागणी जी आसा, नवस किंवा वीश किंवा मागणी, ती त्या बुकान बरयल्ली जाता. एक बूक तुमच्या मुखार दवरलो जाता, ती बुकान बरयल्ली जातात कोणाक दाखयनासतना. आनी ती मागीर जेन्ना गणपती विसर्जन केलो जातात तेन्ना त्या गणपती कडेन मुखार ह्यो तुमच्यो नवस किंवा मागणी किंवा वीश म्हणटात त्यो गणपती कडेन मांडल्यो जातात आनी अशा तरेन ह्यो गणपतीच्यो तुमच्यो वीश ज्यो आसा त्यो पूर्ण केल्यो जातात. सो असो हो नवसाचो गणपती नवस जे आसा ते पूर्ण जावचे अशी आशा करता आनी हो व्लॉग सोंपयता. तुमकां व्हिडियो जो लायक जालो जाल्यार हो व्हिडियो फॉरवर्ड करा, फूल पळयात. चडशे गोंयकारां कडेन पावनी हो व्हिडियो आनी चडशे लोकांक ह्या गणपती चो फायदो घेवनी. आपले वीश किंवा नवस जेंची लग्न जायना, जेंकां भुरगीं जायना तेंची वीश कंप्लीट जावनी तुमच्या थ्रू. सो व्हिडियो चडशे जाणांक फॉरवर्ड करा, फूल व्हिडियो पळयात. सो thank you. आनी चल तर आमी या तुमी हो फूल व्हिडियो पळयला जाल्यार, तुमकां व्हिडियो आवडला, इन्फॉर्मेशन म्हजें आवडला जाल्यार चॅनल म्हाजो सबस्क्रायब करा आनी डिस्क्रिप्शना भितर म्हाजें फेसबूक लिंक आसा, इंस्टाग्राम लिंक आसा, त्या तेजे थ्रू म्हाका त्या फेसबुकार आनी इंस्टाग्रामार सुद्दां तुमी फॉलो करा. Thank you, bye bye.